नाशिक शहरामध्ये भोसला मिलिटरी स्कूलच्या परिसरामध्ये बिबट्या दिसून आल्याची घटना समोर आली आहे. यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी वनविभागाचे बचाव पथक आणि पोलीस दाखल झालेले आहेत. बिबट्याबद्दल माहिती मिळताच पथकानं परिसरामध्ये ड्रोनच्या सहाय्याने सुद्धा यावेळेस शोध मोहीम सुरू करण्यात आली असून भोसला मिलिटरी स्कूलच्या प्रशासनाशी चर्चा करून खबरदारीचे उपाय म्हणून शाळेच्या दुपारचे सत्र हे रद्द करण्यात आले. यावेळेस सकाळच्या सत्रातील विद्यार्थ्यांना सुखरूपरित्या शाळेमध्येच ठेवण्यात आले होते आणि शाळेचे सर्व लोखंडी दरवाजे बंद करून, कॉलेजचे सर्व दरवाजे बंद करून आणि कॉलेजही विद्यार्थ्यांना हळूहळू बाहेर काढून कॉलेज रिकामे करण्यात आले. कुठलाही विद्यार्थी वर्गातून बाहेर जाणार नाही याची यावेळेस दक्षता शाळा प्रशासनानं घेतली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळा प्रशासन पूर्णपणे काळजी घेत असून अशा सूचना मिळतील त्याप्रमाणे सुरक्षिततेच्या उपाययोजना करूनच विद्यार्थ्यांना बस किंवा व्हॅनमध्ये सोडण्यात येईल असं यावेळेस शाळा प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. वनविभागाचे अधिकारी, पोलीस आणि शाळा प्रशासन परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. बिबट्याच्या शोधासाठी वनविभागासह रेस्क्यू टीम पथक या ठिकाणी दाखल झालं आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.